श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, चोवीस जुलै रोजी आलेली आहे संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीला आपल्या हिंदू धर्मामध्ये विशेष महत्त्व आहे. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थीला संकष्टी चतुर्थीचं व्रत केलं जातं. हे व्रत जे आहे ते विघ्नहर्ता श्री गणपतीची विधिवत पूजा करून केलं जातं आणि या दिवशी संकष्टी चतुर्थी व्रत कथा ऐकली तरीसुद्धा ते उत्तम मानलं जातं. गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व दुःख दूर होतात आणि सर्व कार्य विना अडथळा सफल होतात. जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि सौभाग्यसुद्धा वाढते. जे संकष्टी चतुर्थीचं व्रत ठेवतात त्यांना काही गोष्टींची काळजी घ्यावी लागते, अन्यथा श्री गणेशाचा कोप होऊ शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की कोणत्या अशा गोष्टी आहे की ज्यांची आपण काळजी घेतली पाहिजे, कोणत्या अशा गोष्टी आहे की ज्या खाल्ल्या नाही पाहिजेत आणि ज्याच्यामुळे गणपती बाप्पांचा कोप होणार नाही. बऱ्याच वेळा आपण व्रत करतो पण काही नियम माहीत नसल्या कारणामुळे आपल्याकडून काही चुका होतात आणि त्या चुकांची शिक्षा आपल्याला भोगावी लागते आणि मग आपण म्हणतो की आपलं काय चुकलं होतं काय माहिती. तर असं जर होत असेल तर ही माहिती तुम्हाला नक्की माहीत असायला हवी. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात काय करायचं आहे आणि काय नाही करायचं. जर आपण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गणेशजींची पूजा करत असाल तर प्रसादामध्ये तुळशीची पाने टाकू नका. बाकीच्या प्रसादामध्ये आपण तुळशीपत्र वापरतो किंवा नैवेद्य दाखवताना आपण तुळशीपत्र वापरतो, पण जेव्हा गणपतीचा प्रसाद असतो किंवा गणपतीची पूजा असते त्यावेळी तुळशीची पानं जी आहे ती टाकायची नाही, कारण तुळशीला गणेशजींचा शाप आहे आणि त्याला गणेश पूजनामधून वंचित करण्यात आलं आहे. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण लाल किंवा पिवळ्या रंगाचे कपडे घालावेत. शक्यतो काळ्या रंगाचे कपडे घालू नये, हे नकारात्मकतेचं प्रतीक मानलं जातं. कोणत्याही फ्रेश रंगाचे कपडे तुम्ही घालू शकता, काळा रंग सोडून आपण कोणत्याही रंगाचे कपडे घालू शकतो, पण काळा रंग जो आहे तो नकारात्मक ऊर्जा देतो असं म्हटलं जातं, म्हणून काळ्या रंगाचे कपडे आपण घालू नये. त्याचबरोबर तिसरी गोष्ट आहे, आपण जर संकष्टी चतुर्थीचा उपवास करत असाल तर गणेशजींचं वाहन आहे उंदीर. आता बऱ्याच वेळा उंदीर आपल्या घरामध्ये असल्यावर आपण चिडचिड करतो, आपल्याला राग येतो किंवा आपल्याला आवडत नाही आणि आपण त्याला बाहेर हकलवतो. पण संकष्टी चतुर्थीचा उपवास जर करत असाल तर अशा वेळी उंदराला अजिबात त्रास देऊ नका, कारण हे गणेशजींचं वाहन आहे आणि म्हणून गणेशजींना राग येऊ शकतो. त्याच्यानंतर कोणते असे पदार्थ आहे की जे खाऊ नये ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. संकष्ट चतुर्थीचा उपवास करण्याच्या अगोदरच्या दिवसापासूनच तामसिक अन्न खाऊ नका, तामसिक अन्नाचा वापर करू नका. व्रताच्या वेळी कोणाचेही बरे वाईट हो विचार करू नका. मन, कर्म आणि शब्द शुद्ध राहून व्रत ठेवा. वाईट मनाने केलेल्या कृतींचे परिणामही नकारात्मक असतात, त्याच्यामुळे आपण वाईट कृती करणं हे टाळायचं आहे. तर कोणत्या गोष्टी खायच्या नाही बघा, संकष्टी चतुर्थीच्या व्रतामध्ये आपण साबुदाणा खिचडी खातो किंवा मग इतरही काही फळे खातो, तर आपण फलाहार घेऊ शकतो. जे सीजनल फ्रूट्स असतात ते खाल्ल्यामुळे आपल्या शरीराचं पाणी जे आहे ते चांगलं राहतं. आणि उपवास करताना बऱ्याच वेळा काय होतं की आपण निरंकार उपवास नाही करू शकत, आपल्याला खाण्यापिण्याची गरज असते. अशा वेळी चहा, कॉफी हे पेय आहेत हे टाळायला हवेत. तुम्ही जास्तीत जास्त फ्रूट्स खाऊ शकता, दुधाचा वापर तुम्ही खाऊ करू शकता किंवा साबुदाणा खिचडी खाऊ शकता, पण जास्तच खूपच तळलेले पदार्थ किंवा ज्यांनी आपल्याला त्रास होईल असे पदार्थ आपण जास्त प्रमाणामध्ये संकष्टी चतुर्थीच्या दिवशी खायचे नाही. त्याचबरोबर काही जण आहेत जे व्रत करतात, व्रत सोडताना संध्याकाळच्या वेळी आपण व्रत सोडतो, तर व्रत सोडत असताना याच्यामध्ये आपल्याला बीटरूट, गाजर, मुळा, रताळे, फणस, लसूण, कांदा या वस्तू ज्या आहेत यांचं सेवन करायचं नाही. या वस्तू उपवास सोडत असताना सुद्धा निषिद्ध मानल्या जातात आणि असं केल्याने या व्रताचं पूर्ण फळ जे आहे ते आपल्याला मिळत नाही. त्याचबरोबर आता हे झालं ज्यांचं व्रत असतं त्यांच्या बाबतीत, पण ज्या व्यक्तींचं व्रत नसतं ते साधं सात्विक जेवण जेवू शकतात, पण त्या व्यक्तींनी सुद्धा बीट असेल, गाजर असेल, मुळा, रताळे, लसूण आणि कांदा, त्याचबरोबर तामसिक पदार्थ जसं की नॉनव्हेज, मांस, मच्छी या गोष्टी ज्या आहेत यांचं सेवन संकष्टी चतुर्थीच्या दिवशी चुकूनही करू नका. भलेही तुम्हाला उपवास करणं शक्य नसेल, व्रत करणं शक्य नसेल तरी हरकत नाही, पण या गोष्टी ज्या आहेत त्या खायच्या नाही. बाकी तुम्ही साधं सात्विक जेवण जे आहे ते जेवू शकता. त्याचबरोबर अजून एक गोष्ट आहे की तुळशीचं पान या दिवशी सेवन करू नका, कारण हे व्रत गणेशाचं असतं आणि असे केल्याने त्यांना राग येऊ शकतो. बऱ्याच वेळा आपण नैवेद्य ठेवल्यानंतर जे तुळशीची पानं असतात ते खाऊन टाकतो आणि तसंही बऱ्याच जणांना अशी सवय असते की तुळशीची पानं खायची, कारण ते आरोग्यासाठी खूप चांगली असतात. पण जेव्हा संकष्टी चतुर्थीचं व्रत असतं त्या तेव्हा आपण अजिबातही तुळशीची पाने खाऊ नका. अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टींचं या दिवशी नक्की पालन करायचं आहे. संकष्ट चतुर्थीचे व्रत सोडताना नक्की काय करायचं, जोपर्यंत चंद्रोदयाची वेळ नसते तोपर्यंत, चंद्रोदयाची वेळ जेव्हा असते तेव्हाच आपण आपलं व्रत जे आहे ते सोडायचं आहे. त्यावेळी आपल्याला गणपती बाप्पांची, चंद्रदेवतेची पूजा करायची आहे आणि मगच आपल्याला हे व्रत जे आहे ते सोडायचं आहे. संकष्टी चतुर्थीचं व्रत हे चंद्राची पूजा करूनच सोडायचं आणि चंद्रदेवतेला जल अर्पण केल्याशिवाय हे व्रत पूर्ण होत नाही. त्याच्यामुळे आपण जल अर्पण करायला हवं. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नवरा बायको किंवा जोडीने किंवा मग एकटं एकटं सुद्धा तुम्ही जल अर्पण करू शकता. जर तुम्ही असे केले नाही तर तुमचं व्रत जे आहे ते सफल होत नाही असं म्हटलं जातं. त्याचबरोबर उपवास सोडताना गणपती बाप्पांना आपण जेव्हा संध्याकाळची पूजा असते किंवा मग चंद्राची पूजा करतो तर त्यावेळी आपण मोदक मोदकांचा प्रसाद जो आहे तो बनवायचा आहे. गणपती बाप्पांना अकरा किंवा एकवीस मोदक आपण दाखवायचे आहे. आणि जर तुम्हाला काही केल्या मोदक करणे शक्य नसेल तर अशा वेळी गुळाचे एकवीस गोळे करा आणि ते तुम्ही दाखवू शकता, ते प्रसाद म्हणून तुम्ही सुद्धा खाऊ शकता. त्याचबरोबर गणपती बाप्पांची आरतीसुद्धा या दिवशी आपल्याला करायची असते. सकाळ संध्याकाळ आपण गणपती बाप्पांची आरती करायची आहे. घरामधलं वातावरण चांगलं कसं राहील, धार्मिक कसं राहील याच्यावरती आपल्याला जास्त विशेष लक्ष द्यायचं आहे.
त्याचबरोबर हे व्रत जे आहे ते आपण शुद्ध मनाने करायचं आहे. कोणत्याही प्रकारची कपट कपट भावना किंवा वाईट गोष्टी ज्या आहेत त्या मनामध्ये आणून आपण हे व्रत जे आहे ते करू नका. कुणाबद्दल वाईट बोलू नका, वाईट विचार करू नका किंवा कुणाचं वाईट व्हावं म्हणून सुद्धा काही करू नका. कारण आपण विघ्नहर्त्याकडे प्रार्थना करतो आपले विघ्न दूर व्हावेत म्हणून, आणि जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यामध्ये आपण विघ्न आणत असेल तर याचा काहीच उपयोग नाही, म्हणजे देवसुद्धा कधीच आपल्याला या गोष्टींमुळे माफ करत नाही. त्याच्यामुळे हे व्रत करत असताना या गोष्टींची काळजी आपल्याला नक्की घ्यायची आहे. त्याचबरोबर गणपती बाप्पांना या दिवशी एकवीस दुर्वांची जोडी अर्पण करायला विसरायचं नाही. गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहे ते मोदक आणि दुर्वा, त्याच्यामुळे आपण गणपती बाप्पांना दुर्वा या नक्की अर्पण कराव्यात. जास्वंदीचं फूल आपल्याकडे असेल तर नक्की नक्कीच गणपती बाप्पांना ते अर्पण करा. जास्वंदीचं फूल किंवा लाल रंगाचं कोणतंही फूल आपण गणपती बाप्पांना अर्पण करू शकतो. शक्य असेल तर मंदिरामध्ये जाऊन तुम्ही पूजा करू शकता किंवा मग आपल्याच घरात जी गणपतीची मूर्ती असते तर तिच्यासमोर बसून तुम्ही पूजा केली तरीसुद्धा हरकत नाही. अशा पद्धतीने आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या या दिवशी खायच्या नाहीत. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.